सर्वप्रथम डोंबिवली हे माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण डोंबिवली म्हणजे माझी ही जन्मभूमी आहे आणि प्रामुख्यानं सन्माननीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब त्यांची ही कर्मभूमी आहे आणि एक वेगळं नातं या डोंबिवली शहराचं आणि आमचं सरनाईक परिवाराचं आहे. प्रामुख्यानं आज या ठिकाणी आमचे नेते डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचा हा कल्याण लोकसभा मतदारसंघ आणि या लोकसभा मतदारसंघाच्या युवा सैनिकांचा उत्साह आज तुम्ही पाहिलाच असेल की एक वेगळ्या उत्साहाने आज या ठिकाणी युवा सैनिक सर्वजण उपस्थित राहिलेले आहेत. आणि प्रामुख्यानं मी आपल्याला सांगतो की हा युवा विजय महाराष्ट्र दौरा जो आहे हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक लोकसभा विधानसभा मतदारसंघामध्ये आमच्या युवा सेनेच्या माध्यमातून मी असेल किंवा आमचे मुख्य सचिव राहुल लोंढे आमच्या दोघांच्या वतीनं करण्यात येत आहे. आज सर्व युवा सैनिकांचे आभार व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे, त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत आणि प्रामुख्यानं एकनाथ शिंदे साहेब आणि तसेच डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार त्यांच्या नेतृत्वाखाली आज संपूर्ण युवा सैनिकांना पुढे आपण संघटनात्मक काम कसं करायचंय या दृष्टिकोनातून त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आले.